नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तेरा मार्च गुरुवारच्या दिवशी होळी आहे. होळीच्या अग्नीत अकरा मूठ टाका ही वस्तू तुमच्या जीवनातल्या सर्व अडचणी, सर्व दुःख, सर्व गरिबी दूर होईल. त्या होळीच्या अग्नीत जळून राख होतील. तुम्ही फक्त होळीच्या दिवशी हा एक उपाय, हा एक छोटंसं तोडगा काम करायचा आहे. याने लाभ तुम्हाला, तुमच्या जीवनाला आणि तुमच्या घराला होणार आहे. मित्रांनो, होळीची अग्नी ही जेवढी पवित्र असते तेवढीच शक्तिशाली सुद्धा असते. आपल्या जीवनातल्या विपदा, आपल्या जीवनातल्या अडचणी, दरिद्री, गरिबी किंवा आपल्या जीवनात ज्याही समस्या, संकट, आजार, रोग सुरू आहेत ते सगळं काही होळीच्या अग्नीत जळून राख होतं. फक्त आपल्याला ते काम आणि तो उपाय करता आला पाहिजे. जसं आपल्या घरावरून आणि आपल्या स्वतःवरून किंवा मुलांवरून नारळ ओवाळून जर होळीच्या अग्नीत टाकलं तर मुलांवरची, आपल्यावरची आजार तिजार, नजरदोष, वाईट शक्ती जळून राख होते. तसंच मित्रांनो, एक वस्तू आहे जी तुम्हाला होळीच्या अग्नीत म्हणजे होलिका दहन जिथे होत असेल तिथे घेऊन जायचं आहे आणि अकरा मूठ ते तुम्हाला टाकायचं आहे. आता हे काय आहे तर हे आहे मुरमुरे, ज्याला कुरमुरे सुद्धा बोलतात, काही लोक मुरमुरे बोलतात. दिवाळीला आपण चिवडा करण्यासाठी किंवा इतर गोष्टींसाठी आपण त्याला वापरत असतो. ते तुम्हाला आणायचे आहे. ते तुम्ही आणल्यानंतर होळिका दहनाच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही जायचं आहे ते घेऊन आणि अकरा मूठ तुम्ही ते टाकायचे आहे. आणि तुमच्या ज्याही अडचणी, जेही दुःख, जेही संकट, तुमच्या जीवनात ज्याही गोष्टी वाईट सुरू आहेत, ज्याच्यापासून तुम्हाला आराम हवा आहे त्या गोष्टी तुम्ही बोलायच्या आहेत की हे दूर कर, या संकट दूर कर, हे प्रश्न आमचे सोडव, आजारपण लवकर दूर कर, असं बोलून अकरा मूठ ते टाकायचं आहे. घरातल्या कोणत्याही सदस्याने केलं तरी चालेल, पण घरातल्या महिलेने, मुख्य महिलेने किंवा मुख्य पुरुषाने हा उपाय केला तर लाभ नक्की होतो. करून बघा, लाभ आणि चमत्कार नक्की होईल. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.